मी आज एक छोटीशी गवळण सादर करणार आहे. आवडल्यास लाईक शेअर जरूर करा. अरे इथं नाही काय तुझ्या मेवण्याचं गाव हा बरा नाही धंदा. इथं नाही काय तुझ्या मेवण्याचं गाव हा बरा नाही धंदा. अरे तू चावट गोविंदा, अरे तू चावट मुकुंदा. अरे तू चावट गोविंदा, अरे तू चावट मुकुंदा. पहिल्या ग दिवशी चोर येशीच्या पाठी, रंग भरून मारे पिचकारी. अरे इथं नाही काही तुझ्या मेवण्याचं गाव हा बरा नाही धंदा. अरे तू चावट गोविंदा, अरे तू चावट गोविंदा. दुसऱ्या दिवशी चोर हा येशीच्या पाठी, दुसऱ्या दिवशी चोर हा घरामध्ये शिरला. साडी वेणीची गाठ हा मारून गेला. इथं नाही काय तुझ्या मेवण्याचं गाव हा बरा नाही धंदा. अरे तू चावट गोविंदा, अरे तू चावट गोविंदा, अरे तू चावट मुकुंदा, अरे तू चावट मुकुंदा. एका जनार्दनी सोड माझी वेणी, एका जनार्दनी सोड माझी वेणी. इथं नाही काय तुझ्या मेवण्याचं गाव हा बरा नाही धंदा. अरे तू चावट गोविंदा, अरे तू चावट मुकुंदा. धन्यवाद.